नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे रुद्राष्टकम स्तोत्रातील पुढील श्लोक, शेवटचा श्लोक आज प्रसारित होत आहे. न जानामि योगै जपन्नैव पूजां नतोहं सदा सर्वदा शंभुतुभ्यं जराजन्म दुःखौघ तातप्यमानं प्रभो पाहि आपन्न मामीश शंभो. न जानामी, मी जाणत नाही. काय योग जाणत नाही. योग म्हणजे बाबा रामदेवांसारखा सकाळी करणारा योग नव्हे. योग म्हणजे युज युंज धातू, जोडणं. भगवंताला आपण आपल्या मनाशी जोडून घ्यायचं असतं. तो योग मी जाणत नाही असं म्हणायचं. जप जमत नाही. नाही पूजा, पूजासुद्धा कशी तरी काहीतरी मी उरकतो. त्या पूजेला काय अर्थ नसतो. एकीकडे पूजा करायची आणि घरच्या गोष्टींमध्ये नाक खुपसून लक्ष घालायचं, त्या पूजेला काय अर्थ नसतो. मी पूजाही जाणत नाही. तरीसुद्धा आम्ही सदा सर्वदा या शंभूच्या समोर नतोहम, नत नम नत, नत म्हणजे मी नमस्कार क केलेला आहे अनेक वेळा आणि अजूनही मी शिवशंभूंना नमस्कार करतोय. जरा जन्म दुःखौघ तातप्यमानम प्रभोपाही आपन्न मामीश शंभू. आणि जरा जन्म दुःखौघ म्हणजे हे जे काही दुःख झालेलं असतं आपल्याला म्हातारपणामुळे, हे सर्व निघून जातं. शरण आलेला मी तुमच्याजवळ आहे, तुम्ही माझं दुःखापासून रक्षण करा. हे ईश्वरा, हे शंभो, आम्ही तुम्हाला मी तुम्हाला नमस्कार करतो. आजच्या भागात इथे थांबू. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.